महाराष्ट्रातील पीक विमा योजनेतील बदल आणि अतिवृष्टी नुकसानीची सद्यस्थिती विस्तृत विश्लेषण. महाराष्ट्रात खरीप दोन हजार पंचवीस हंगामात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागले आहे. अग्रोवनच्या अनिल जाधव यांच्या व्हिडिओ ट्रान्स्क्रिप्टनुसार सुमारे पंचवीस लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले आहे आणि याचा आकडा पंचनाम्यांनंतर अठ्ठावीस तीस लाख हेक्टरपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. यामुळे सोयाबीन, भात, कापूस, मका, तूर यांसारख्या पिकांचे पन्नास टक्के ते शंभर टक्के नुकसान झाले आहे. विशेषतः मराठवाडा, नांदेड, परभणी, लातूर, जालना, धाराशिव, विदर्भ, नागपूर, अमरावती आणि पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली या भागांमध्ये. काही ठिकाणी नद्या आणि ओढ्यांना आलेल्या पुरामुळे शेतातील मातीच वाहून गेली, ज्यामुळे दीर्घकालीन नुकसान झाले आहे. राज्य सरकारने एकतीस पूर्णांक चौसष्ट लाख शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये मदत मंजूर केली आहे, जी थेट आधार जोडलेल्या बँक खात्यात जमा होईल. ही रक्कम साडेबाराशे रुपये प्रति हेक्टर, म्हणजे दोन हेक्टरांपर्यंत, कुऱ्हाड पिकांसाठी आठ हजार पाचशे रुपये, बागायती पिकांसाठी सतरा हजार रुपये आणि फळ पिकांसाठी अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आहे. मात्र ही मदत खरीप दोन हजार चोवीसच्या तुलनेत कमी आहे आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधील अतिवृष्टीचे पंचनामे अद्याप पूर्ण झालेले नाहीत. शरद पवार यांनी मातीधुपीच्या दीर्घकालीन समस्येकडे लक्ष वेधले आहे आणि केंद्र सरकारकडून N D R F, S D R F अंतर्गत अतिरिक्त निधी मागितला जात आहे. पीक विमा योजनेतील बदल हा शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा चिंतेचा विषय आहे. दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना P M F B Y लागू झाली असून राज्य सरकारने पाच हजार कोटी रुपये वाचवण्यासाठी यात मोठे बदल केले. यापूर्वी दोन हजार चोवीस पर्यंत पाच ट्रिगर, म्हणजेच पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई मिळत होती, ज्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळायची. आता मात्र केवळ पीक कापणी प्रयोग हा एकमेव ट्रिगर ठेवण्यात आला आहे, म्हणजे हंगामाच्या शेवटी, म्हणजे डिसेंबर, जानेवारी उत्पादन तपासले जाईल. यामुळे अतिवृष्टीमुळे पीक वाहून गेले किंवा आठ दहा दिवस पाणी साचल्याने सडले तरी तात्काळ भरपाई मिळणार नाही. शिवाय प्रीमियम रक्कम वाढली आहे. खरीपसाठी दोन टक्के, रब्बीसाठी दीड टक्के आणि नगदी पिकांसाठी पाच टक्के, ज्यामुळे गरीब शेतकऱ्यांना विमा काढणे कठीण झाले आहे. सरकारचा दावा आहे की हे बदल भ्रष्टाचार रोखण्यासाठी, म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये चार पूर्णांक तीन लाख बोगस अर्ज रद्द केले, पण अभ्यासकांची म्हणणे आहे की यामुळे शेतकऱ्यांना तीन हजार ते साडेतीन हजार कोटी रुपये कमी मिळतील. गेल्या वर्षी दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे कोटी रुपये पीक विम्याची मदत मिळाली होती, तर यंदा फक्त दोनशे पंचवीस कोटी मंजूर झाले आहेत.
जर जुनी योजना असती तर अतिवृष्टी आणि स्थानिक आपत्ती ट्रिगरमुळे पन्नास ते शंभर टक्के नुकसानीसाठी वैयक्तिक भरपाई मिळाली असती. शेतकऱ्यांनी काय करावे? पीक विम्यासाठी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख होती. आता हंगामाच्या शेवटी कृषी विभाग पीक कापणी प्रयोग करेल, ज्यात गेल्या पाच वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना होईल. जर उत्पादन तीस टक्क्यापेक्षा जास्त कमी असेल, म्हणजे सोयाबीनचे सरासरी दहा क्विंटल असतील तर सात क्विंटलपेक्षा कमी असेल तरच भरपाई मिळेल. ही रक्कम कृषी रक्षक पोर्टलमार्फत थेट बँक खात्यात जमा होईल. सरकारी मदतीसाठी पंचनामे पूर्ण झाल्यावर, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत दीपावलीपूर्वी म्हणजे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी महाविस्तार ॲपवर नोंदणी करावी आणि स्थानिक तहसीलदार, कृषी अधिकारी किंवा शेतकरी संघटनांशी संपर्क साधावा. जर पीक पूर्ण नष्ट असेल तर कापणी प्रयोगातही भरपाई मिळू शकते, पण विलंब होईल. माझे मत, सरकारने भ्रष्टाचार रोखण्याच्या नावाखाली पाच हजार कोटी रुपये वाचवले, पण शेतकरी